आबा माळकर यांचे Sarthak collection and footwear, Jawahar road, Selu. Proprietor Aba Malkar, Selu. Selu शहरातील सुवर्णकार बांधवांच्या वतीने गुरुवार 20 नोव्हेंबर रोजी नाशिक जिल्ह्यातील डोंगराळे भागात राहणाऱ्या निष्पाप चिमुकलीवर बलात्कार करून निर्घृण खून केल्याप्रकरणी त्या नराधमास तात्काळ कठोर शिक्षा करा अशी मागणी एका निवेदनाद्वारे सेलू सराफ व सुवर्णकार असोसिएशनच्या वतीने उपविभागीय अधिकारी सेलू, उपविभागीय पोलीस अधिकारी सेलू तसेच तहसीलदार सेलू यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली असून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सोनार समाजाच्या तीव्र भावना कळवून आरोपीला कठोर शासन करावे व पीडितेला न्याय द्यावा अशी मागणी यावेळी देण्यात आलेल्या निवेदनात करण्यात आली आहे. यावेळी नंदकिशोर बहिवाल, नंदकिशोर राजूरकर, परमेश्वर बोकन, संजय शेडुते, सुनील वेदपाठक, गोविंद सराफ, ॲडव्होकेट गोपाळ बोकन, संदीप शेडुते, विनोद सराफ, अभिजित राजूरकर, वैजनाथ शहाणे, नागेश शहाणे, भगवान नालटे, राहुल शेडुते, राहुल टाक, प्रकाश खांडवीकर, कमलाकर टाक, सुनील बोकन, गजानन कुलथे, ज्ञानेश्वर शेडुते, सनी शहाणे, ज्ञानेश्वर बुरे आदीसह समाज बांधव उपस्थित होते. नूतन रोडवरील न्यू राजस्थानी शूट मार्टचा पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांच्या हस्ते करण्यात आला शुभारंभ. विजय नाईकनवरे यांचे निळकंठ फुटवेअर, क्रांती चौक जवळ, सेलू. निळकंठ फुटवेअर, क्रांती चौक जवळ, सेलू. रामेश्वर गटकळ यांचे गटकळ करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र 1 नोव्हेंबरपासून सुरू. मुला मुलीसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सुविधा. गटकळ करिअर अकॅडमी, सातोना रोड, सेलू.